नमस्कार मित्रांनो, चला तुम्ही म्हणसान हा झोरा घेऊन कुठं चालला बा पोरगा? आपण चाललो आज बाजारात. आज आहे आपल्या गावचा बाजार. आज आपला बाजार आज तुम्हाला दाखवतो आपल्या गावचा बाजार कसा आहे. चला, घरून निघालो, आपली गाडी पाहून राहिलो. आता कुठं गेली गाडी? हे आली इकडे. गाडी ठेवली होती आपण घराजवळ. आपण कुठे गेलं तरी गाडीशिवाय जात नसतो भाऊ. गाडी is most important, कारण गाडीशिवाय आपल्याला कुठं गमत नाही जाणं. चालली, काढली गाडी, मारली की चलो रे भाऊ, गाडी घेऊन आपल्या डायरेक्ट बाजारात. हे बा, ह्या आहे आपल्या गावचा बाजार. सगळे लोक गावातले बाजार म्हणजे एकदम रात्रीचेच भरतात, कारण दिवसा कामाला जाते वावरात आणि संध्याकाळी 5 वाजता घरी आले का बाजार. म्हणून गावचा बाजार संध्याकाळीच असते. हे बा कसे बाजार आहे. पहिले स्टार्टिंगला आल्याबरोबर बा चिवडा, लाडू, इकडे पानवाला. हे पानवाले आप्पा म्हणे, घे रे भाऊ पानं. मी म्हटलं आप्पाले, मी पानं नसतं खात बा. इकडे आले, हे बा सगळे मसाला, कांदे, हे ते, मुळे, गाजर सगळे हेच दिसून राहिले. पहा रे बा कसे हिरवे गच्च आहे, कारण आता आले शेतकऱ्याचे आपले भाजीपाले. हे पहा बा हा मसाला. हे म्हणे, भाऊ मसाला घेऊन जा बा म्हणे मटणासाठी. मी म्हटलं बा बायको मारते मले, पुशीतवर सुरू झाले. पहा कसे हिरवे हिरवे. बायको म्हणे, तुम्ही मटण खाल्लं तर पहा म्हणे घरी जीव नाही देत म्हणे. म्हणून मी म्हटलं बा मसाला काही देऊ नको बा, बाहेरच खाऊ आपण. याले म्हटलं फक्त अद्रक दे बा म्हटलं, चहा टाकायला अद्रक पाहिजे. हा मस्त मसालेदार चहा होते चांगला कडकमध्ये अद्रक टाकला का. म्हणून गेलो आता मी अद्रक घ्यायले, त्यानं दिला अद्रक. अजून पुढचा भाऊ म्हणे, अजून काही पाहिजे का हो भाऊ म्हणे, कांदे वांगे. मी म्हटलं बा आमच्या घरी आम्ही शनिवारीच आणून ठेवला आहे, काही देऊ नको बा. घरी नेऊन काय करतं, सध्या तर सोल्याचाच रट्टा सुरू आहे. हे सोलेच, सकाळी सोले, संध्याकाळी सोले, दुपारी सोले, नाश्त्यातही सोले, सगळे सोलेच सोले आहे. हे भाऊ म्हणे, घ्या भाऊ म्हणे, 20 रुपयात 2 आहे भाऊ म्हणे. मी म्हटलं दे बा, आपल्या काही वावरात मुळे आहे नाही, म्हणून म्हटलं त्याले दे बा मुळे. ह्या बाय कसे मस्त हिरवेगार आहे वांगे. आपल्याला वांगेच पाहिजे होते, आपण स्पेशल तर वांग्यासाठी चाललो होतो, म्हणून म्हटलं ते दे बा. हे बा कसे घेतले आपण वांगे, अद्रक आणि मुळे, बस एवढंच घेतलं भाऊ. कारण जे नांदगावच्या बाजारात आपण विसरलो तेवढंच घेतलं. खास तर आलो होतो आपण आपल्या पोराच्या बायकोच्या याच्यानुसार नाश्ता घ्यायला, म्हणून म्हटलं चला हो भाऊ, आपल्याला नाश्ता घेणं लय अर्जंट आहे. कारण नाश्ता तर बायकोनं सांगितलं होता लवकर आणजा म्हणे बा, गरम गरम असला. आपल्या बाजारात राहते गरम गरम. हे बा इकडे आहे मटणाचे, पण म्हटलं बा मटण काही दिसू नको बा आपल्याला. हे बा चिकनचं दुकान. बायको आपल्याला घरी काही आणू नाही देत, घरी आणलं का झालं म्हणते तुमची तंगडेच मोडतो म्हणते बा. म्हणून म्हटलं चला बा तिकडे अजून दुसरं काही दिसत असेल तर घेऊन घेऊ.
पण इकडे शेवटी आलो आम्ही चिवड्याच्या दुकानावर आणि नाश्त्याच्या. हे बा हा नाश्तावाला, याले म्हटलं बा पाववडे दे बांधून घरचेसाठी, लय अर्जंट आहे, त्याले लय भुका लागल्या होत्या. म्हणून म्हटलं गचकन पाच देऊन दे बा घरच्याले, मी, आई, बाबा, मी, बायको, पोरगा, बस. पोरगी तर लहान आहे, ते काही खात नाही सध्या. <clears throat> पटकन बांधले, गाडीजवळ आलो. म्हटलं बा होय बाई चालू. आपली कशी आत्ताच सर्व्हिसिंग केली होती, त्याच्यामुळं पटकन आपण किक मारले आणि चलो रे बा बाजारा केला आपण राम राम. चल रे बा, राम राम, येतो आपण, भेटू आता सोमवारी पुढच्या. असं केलं आणि मारला लगेच किक. चला म्हटलं घराकडे. हे बा कशी आपली गाडी एकाच किकमध्ये सुरू होते. चलो, हा आहे आपला पांदीचा रस्ता. या पांदीच्या रस्त्यानं रात्री यायला नाही पुरत भाऊ, डुकरं लई येते, धडकाच मारते ते. आपल्या गाडीला धडक मारली होती एक दिवस, पण आपण वाचलो. हे बाय, याच्या इकडे आहे कबड्डीचं ग्राउंड. हे बाय, इकडे आहे कबड्डी. 8 दिवसात आता कबड्डी सुरू होते. आलो आता आपण घराजवळ. पहा, घरात म्हटलं चला आपण पटकन जाऊ, लय लोक उपाशी आहे आपले. घरात येऊन पाहतो तर कायचे उपाशी हो. हे पहा, इकडे काय सुरू आहे यायचं. <clears throat> यायचं तर बम सट्ट खाणं सुरू आहे. पाया पहा बा, हे मोबाईल पाहणं पाहणं सुरू आहे. हा पोरगा आमचा सारू, याच्याच म्हणण्यानुसार आणले होते मी. हे पोरगी, हे पाय, हे तर आपल्या आधी सुरू झाले. इकडे कुठून तरी आणलं यायनं उसळ, चिवडा आणि जलेबी. मी म्हटलं भाऊ उपाशीच आहे, याच्यासाठी आणलं. काय जाऊ भाऊ, खाऊ द्या आता मले, मले लय भूक लागली बा. चला झाकून झुले हो, खातो मी आता, भेटू पुन्हा.